Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
भीषण अपघात, दुचाकीस्वारांची पोलला धडक, दोन युवकांचा दुर्दैवी मृत्यू. शहापूर तालुक्यातील डोळखांब भागाच्या साकुर्लीजवळ दुपारच्या सुमारास रस्त्यालगत असलेल्या एका पोलला मोटरसायकलची जोरात धडक बसून भीषण अपघात झाला. या अपघातात उपचारादरम्यान मोटरसायकलवरील दोघा युवकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार एका मोटरसायकलवरून डोळखांबच्या दिशेने जाणाऱ्या केशव वरकुटे व बारकू भगत यांची रस्त्यालगत असणाऱ्या पोलला जोरदार धडक बसली. या भीषण अपघातात मोटरसायकलवरील दोघे जबर जखमी झालेत. त्यांना उपचारासाठी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र जबर मार लागल्यामुळे दोघांचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला. केशव वरकुटे हा निभालपाडा येथील, तर बारकू भगत रानविहीर गावचा रहिवासी होता. दोघे डोळखांब परिसरातील राहणारे होते. या अपघाताची बातमी समजताच नातेवाईकांनी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात धाव घेतली. पुढील तपास पोलीस करतात. Breaking news Marathi, Shahapur.